सामान्य नागरिकांचे दैनंदिन जीवन सुकर व्हावे याकरिता जिल्हा प्रशासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुचवलेले सात कलमी कार्यक्रम राबविण्यात येणार असल्याची माहिती अकोल्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दिली. याबाबत गुरुवार तालुक्यातील सर्व विभाग प्रमुखांची मूर्तिजापूर येथील तहसील कार्यालयात बैठक घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशावरून राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात पुढील 100 दिवसात सात कलमी कार्यक्रम राबविला जाणार असल्याने त्याच्या पूर्वनियोजनार्थ मूर्तिजापूर येथील तहसील कार्यालयात जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा परिषदचे मुख्याधिकारी बी वैष्णवी यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुक्यातील सर्व शासकीय विभागांच्या प्रमुखांची बैठक आयोजित करण्यात आली. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांचा मूर्तिजापूर येथे नियोजित दौरा होणार असल्याने तालुक्यातील सर्वच शासकीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी सतर्क होते. तर तहसील कार्यालयातील परिसरात अवैधरित्या नो पार्किंग करणाऱ्या वाहनधारकांवर मूर्तिजापूर शहर वाहतूक पोलिसांनी दंडात्मक कारवाई केली. अशा प्रकारे तहसीलदार महोदयांना दालना लगत आलेल्या परिसरात अवैध वाहन पार्क करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई होईल का, याकडे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागले आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी संदीप कुमार, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे, तहसीलदार शिल्पा बोबडे, गट विकास अधिकारी अशोक बांगर, श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख, उपजिल्हा रुग्णालयाचे तालुका वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेंद्र नेमाडे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुधीर कराळे, पोलीस निरीक्षक अजित जाधव, उपविभागीय सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता RD Navalkar, नगर परिषदचे राजेश भुगुल यांच्यासह इतर शासकीय विभागाचे अधिकारी वर्ग तथा कर्मचारी उपस्थित होते.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो 100 दिवसांचा कार्यक्रम दिलेला आहे प्रशासनामध्ये, त्यामध्ये 7 अंगामध्ये काम करणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये सोयी सुविधा आहेत, नंतर स्वच्छता आहे, कार्यालयाची शिस्त आहे. या सगळ्या संदर्भामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी आज मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व विभाग प्रमुखांचा आढावा बैठक घेतली. त्याचबरोबर त्यांना वेगवेगळ्या अधिक ऑफिसेसना व्हिजिट देऊन त्यांनी सगळी पाहणी केली आणि त्याच्यामध्ये सुधारणा करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि हा जो अभियान आहे 100 दिवसाचा अभियान आहे. या 100 दिवसाच्या अभियानामध्ये नागरिक हा केंद्रस्थानी ठेवून त्यांना जास्तीत जास्त सुविधा मिळतील यासाठी त्यांनी सूचना केली आहे. Thank you.
श्रीमान अजित कुंभार हे आज मूर्तिजापूर तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. विविध प्रशासकीय विभागाचा आज ते आढावा घेणार असल्यामुळे आज सर्वच विभागाचे अधिकारी असतील अथवा कर्मचारी मोठ्या कसरतीचा सामना करत असताना दिसत आहेत. तर याच धर्तीवर जर बघितलं, मूर्तिजापूर पोलीस स्टेशन अंतर्गत असलेले वाहतूक पोलीस सुद्धा मोठ्या प्रमाणात सक्रिय झालेले आहेत. तहसील कार्यालय परिसरात नो पार्किंगच्या परिक्षेत्रामध्ये जर कुठले वाहन उभे केले तर त्यावर मोठ्या प्रमाणात दंड थोटावला जात आहे. मात्र तहसील कार्यालयातील जर परिस्थिती बघितली तर ही वेगळीच पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण बघू शकता कशा प्रकारे चक्क तहसील कार्यालयाच्या तहसीलदारांच्या दालनासमोरच एका प्रकारे कर्मचाऱ्यांनीच या ठिकाणी वाहन लावल्याने नेमका हा कायदा आणि सुव्यवस्था हा सर्वसामान्य नागरिकांकरता आहे का, किंवा शासकीय कर्मचाऱ्यांकरता याचा कुठला नियम नाही का, असा प्रश्न ऐरणीवर येत आहे. कॅमेरामन अमय आगळेकरसह मी Pratik Kurekar, CEN news, Murtijapur, Akola.
Cameraman Amey वागडकरसह Vidarbha bureau chief Pratik Kurekar, Akola.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।